भाजप नेते अरुण देव यांच्या घरी आग लागल्याची बातमी समोर आली आहे. मंगळवारी मध्यरात्री साडेबारा वाजताच्या सुमारास मुंबईचे माजी उपमहापौर व भाजप नेते अरुण देव यांच्या अंधेरी येथील प्रथमेश हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटी येथील फ्लॅटमध्ये फटाक्याच्या एका रॉकेटमुळे भीषण आग लागली आहे. फटाक्याचे रॉकेट त्यांच्या घरच्या बेडरूमच्या बाल्कनीवर आदळला आणि त्याच ठिकाणी ठेवलेल्या एसी युनिटला आग लागली. या आगीमुळे मोठा धोका निर्माण होऊ शकणार होता, परंतु तात्काळ केलेल्या मदतीमुळे मोठं नुकसान टळलंय. आग विझवण्यासाठी सुरक्षा रक्षक आणि शेजाऱ्यांनी लगेचच मदत केली. या घटनेमुळे सोसायटीमध्ये फटाक्यांच्या वापराबाबत कडक नियमांची आवश्यकता उभी राहिली असं मत त्यांनी केलंय. सामाजिक दृष्टिकोनातून फटाक्यांच्या वापरासाठी कडक नियम करून त्यात फटाक्यांचे प्रकार आणि वेळेची मर्यादा ठरवण्यात यावी. मध्यरात्रीनंतर फटाक्यांचे वापर थांबवावे. धोकादायक फटाक्यांचे वापर पूर्णपणे बंद करावे. नियमांचे पालन सुनिश्चित करण्यासाठी सोसायटीत एक अधिकारी नियुक्त करावा. धोका निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी तातडीच्या कारवाईची मागणी अरुण देव यांनी सोसायटीचे अध्यक्ष आणि सचिवांकडे केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis यांना देखील त्यांनी निवेदन दिले असून त्यांची लवकरच भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यापुढे अशी घटना टाळण्यासाठी सर्व सोसायटी सदस्यांनी या मुद्द्यांवर गांभीर्याने विचार करावा असं आवाहन देखील त्यांनी केलंय.